आज आपल्या महाराष्ट्राचं जे आरक्षणाचे जनक म्हणून आपण ज्यांना ओळखतो, महाराष्ट्राचे आपले छत्रपती छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची आज जयंती आणि त्या जयंतीनिमित्त आम्ही बार्शीतले सर्व मराठा सेवक आज तहसील कार्यालयासमोर बसलोय. आणि बसण्याचं कारण हेच की जयंती पण साजरी करणं आणि राज्य सरकारला जे आरक्षणाचा विसर पडले त्या गोष्टीची पण त्यांना जाणीव करून देणं, ह्या गोष्टीसाठी आज आम्ही सर्वजण आहोत. जो मनोज जरांगे पाटलांनी आपल्या मराठा समाजाला जो ओबीसीतून आरक्षण मिळावे ह्यासाठी जो लढा उभा केलाय, त्या लढ्याला लढा अजून संपलेला नाहीये आणि आम्ही बार्शीतले सर्व मराठा सेवक त्या लढ्यामध्ये अजून सामील आहोत आणि अजून लढतोय हे दाखवण्यासाठी आज आमच्या सरकारला ही गोष्ट दाखवून द्यायची होती, त्यामुळे आज आम्ही इथे जमलोय. आणि जोपर्यंत मनोज दादा आणि सर्व मराठा सेवक ह्या लढ्यामध्ये आहेत तोपर्यंत आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. धन्यवाद.
जय शिवराय. आज राजश्री शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त अखंड समाज barshi हा मनोजदादा जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ आजच्या या शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे या मागणीसाठी आज या ठिकाणी आम्ही लाक्षणिक उपोषण करत आहोत. वास्तविक पाहता राजर्षी शाहू महाराजांनी या महाराष्ट्रात आरक्षण लागू केलं. सर्व जाती धर्मातील उपेक्षित वंचित लोकांना आरक्षणाच्या माध्यमातून या सर्व समाजाच्या ह्याच्यात येण्यासाठी महाराजांनी आरक्षणाचं मार्ग सगळ्यांना मार्ग दाखवला. मात्र हा बहुसंख्य असणारा मराठा समाजच या आरक्षणापासून वंचित आहे. मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब पाटील, त्यानंतर छावांचे अण्णासाहेब जावळे पाटील यांचं बलिदान गेलेलं आहे या मराठा आरक्षणाच्या चळवळीत. त्याचबरोबर मराठा समाजातील अनेक तरुणांचं या आरक्षण चळवळीत बलिदान झालेलं आहे. यानंतर मनोजदादांच्या नेतृत्वाखाली मागील 2 वर्षापासून अखंड मराठा समाज महाराष्ट्रातला तसंच संपूर्ण भारतातला मनोजदादांच्या नेतृत्वाखाली एकत्र होऊन मराठा आरक्षणाच्या या मागणीला पुन्हा एकदा मनोजदादांच्या नेतृत्वाखाली जोर धरलेला आहे. मागच्या वर्षी दादांच्या उपोषणामुळे मराठ्यांच्या कुणबी जे सर्टिफिकेट आहेत ते मोठ्या प्रमाणात बाहेर निघले. त्याच्यामुळे मराठा समाजातील अनेक तरुण कोणी MBBS doctor झाले, कोणी इंजिनियर झाले, कोणी कलेक्टर झाले, कोणी विविध शासकीय पदांवर गेलेले आहेत. अनेक लोकांना शैक्षणिक क्षेत्रात देखील या गोष्टीचा लाभ झालेला आहे. आता 29 ऑगस्टला मनोजदादांच्या नेतृत्वाखाली ही शेवटची मोठी लढाई आरक्षणाच्या संदर्भात सरकार विरोधात होणार आहे. तरी आज या निमित्ताने आम्ही barshi शहरातील सर्वच मराठा समाजातील आंदोलक या ठिकाणी सर्व समाजाला आंदोलनासाठी या ठिकाणी आवाहन करतोय की सर्वांनी जात पात धर्म पक्षभेद सोडून मनोज दादासारख्या प्रामाणिक नेतृत्वाच्या पाठीमागं ताकदीने निशी उभा राहून 29 तारखेला सर्वांनी ताकदीने यावं, हेच या निमित्ताने मी या ठिकाणी आवाहन करतो. जय भवानी. जय जिजाऊ, जय शिवराय.
मराठा समाजाला ओबीसी मधलं आरक्षण मिळावं याकरिता मराठा समाज मागील अनेक वर्षापासून आंदोलन करतोय, रस्त्यावरची लढाई लढतोय. आज इंग्रजांच्या राजवटीमध्ये सुद्धा ज्या राजश्री शाहू महाराजांनी या त्यांच्या संस्थानामध्ये आरक्षण दिलं, त्या शाहू महाराजांची आज जयंती आहे. खरं म्हणजे महापुरुषांची जयंती ही आनंदोत्सव साजरा करण्यासाठी असते, परंतु मराठ्यांवरती दुर्दैवानं वेळ त्यांच्या जयंतीच्या दिवशी आरक्षणाचा लढा लढण्याची, आंदोलन करण्याची या राज्यकर्त्यांनी आणलेले आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचं सरकारला सांगणं आहे की इंग्रजाचं सरकार असताना सुद्धा शाहू महाराजांनी आरक्षण देण्याचं धाडस दाखवलेलं आहे. आज तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, त्या संविधानानं आम्हाला हक्क अधिकार दिलेले आहेत. त्या संविधानाप्रमाणे आम्ही आरक्षण मागतोय आणि आम्ही मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय शांत राहणार नाही. कोणत्याही परिस्थितीत आरक्षण घेऊच, हा इशारा सुद्धा या निमित्तानं मराठा समाज सरकारला देतोय. तुम्हाला वाटत असेल की आमच्याकडे बहुमत आहे, आमच्या मोठ्या संख्येनं आम्ही सरकारमध्ये आहेत. अरे, मराठ्यांनी औरंगजेबाला घाबरलेलं नाही, अफजल खानाला, निजामशाहीला, आदिलशाहीला न घाबरणारा हा मराठा समाज आहे. तुमच्या ह्या सरकारला आणि बहुमताला घाबरणारा मराठा समाज नाही. आणि जे तुमचं बहुमत आहे ते सुद्धा या मराठ्यांनीच तुमच्या झोळीमध्ये, पदरामध्ये टाकलेलं आहे. तुम्ही त्या मगरुरीमध्ये अजिबात राहू नका, कारण मराठ्यांनीच तुम्हाला त्या खुर्चीवरती बसवलेले आहे. खऱ्या अर्थानं आता खरी वेळ तुमच्यावरती आलेली आहे की ज्या मराठ्यांनी तुम्हाला खुर्ची दिली त्या मराठ्यांचं सन्मानानं तुम्ही आरक्षण दिलं पाहिजे. ही मागणी आणि ही तुमच्या हातनं तुम्ही कर्तव्य त्या ठिकाणी पार पाडलं पाहिजे, ही या महाराष्ट्राची भूमिका आहे. परंतु तुम्हाला जर सत्तेचा माज आणि मस्ती असेल तर तो कसा उतरवायचा हे मराठ्यांना माहिती आहे आणि त्याची झलक सुद्धा मराठ्यांनी लोकसभेला दाखवलेली आहे. परंतु आमची सरकारला हात जोडून विनंती आहे की तुम्हीच त्या ठिकाणी आम्हाला म्हणले होते, ज्या वेळेस जरांगे पाटलांचं शांततेमध्ये आंदोलन चालू होतं अंतरवाली सराटीमध्ये आणि तुम्ही हल्ला केला तुमच्या सरकारच्या माध्यमातून, पोलिसांच्या मार्फत, त्यावेळेस आत्ताच्या सुद्धा मंत्रिमंडळामध्ये असणारे मंत्री आणि त्यावेळेसचे देखील असणारे त्या मंत्रिमंडळामधले मंत्री गिरीश महाजन त्या ठिकाणी आलते आणि त्यांनी सांगितलं की जरांगे पाटील एक अन दोन दिवसात आरक्षण देणं शक्य नाही, तुम्ही आम्हाला सरकार म्हणून 15 दिवसाचा वेळ द्या. 15 दिवसाचा वेळ तुम्ही मागितला. जरांगे पाटलांनी मराठा समाजाला विचारलं की सरकार आपल्याला 15 दिवसाचा वेळ मागते, आपण काय करायला पाहिजे? त्यावेळेस मराठ्याने आणि जरांगे पाटलांनी मोठ्या मनानं 15 दिवसाच्या ऐवजी एक महिन्याचा वेळ दिला आणि तुम्ही म्हणला होता की या एक महिन्यामध्ये आम्ही कुणबी नोंदीचे म्हणजे पुरावा शोधू आणि त्या पुराव्याच्या आधारे मराठ्यांना आरक्षण देऊ. आता ह्या घटनेला जवळपास 3 वर्ष होत आली. सरकार, तुम्ही कसले पुरावे शोधताय, कसला अभ्यास करताय?
असा प्रश्न या महाराष्ट्रातील सर्व जनतेला पडलेला आहे. फक्त तुम्ही दिशाभूल करण्याचं काम करत आहात. लक्षात ठेवा, मराठ्यांची दिशाभूल करणं हे तुम्हाला कदापिही परवडणार नाही. कारण उद्या 29 जूनला अंतरवाली सराटीमध्ये 29 ऑगस्ट रोजी जो मुंबईमध्ये मोर्चा निघणार आहे, त्या मोर्चाच्या नियोजनाची बैठक 29 जूनला रविवारी अंतरवाली सराटीमध्ये होतोय. त्या बैठकीसाठी barshi तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील असंख्य मराठा बांधव त्या ठिकाणी निघणार आहेत. कारण ही मराठ्यांच्या आरक्षणाच्या आंदोलनाची शेवटची बैठक आहे. यानंतर मुंबईमध्ये घुसायचंय आणि आपल्या हक्काचं आरक्षण घेऊनच परत यायचंय. त्याच्याशिवाय मराठा समाज मुंबईमधून माघारी फिरणार नाही. आता तुमच्या कुठल्याही भूल थापेला बळी पडणार नाही. मराठा समाज आरक्षण घेऊनच दाखवणार. कारण आम्ही जो वारसा, आमचा जो पराक्रमाचा आहे, आमचा जो इतिहास आहे, तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा आहे. त्याच प्रमाणात ज्यांनी या देशामध्ये
बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँ साहेब की एकच मिशन, मराठ्यांना आरक्षण संघर्ष योद्धा मनोज दादा तुम आगे बढ़ो,
जय, जय, जय. मराठा आरक्षण, मिळालंच पाहिजे. हम तुम्हारे साथ है.
जय भवानी, लोक राजा छत्रपती राजश्री शाहू महाराजांचा अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
जय शिवाजी. विजय असो. नाही कुणाच्या बापाचं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
मनोज दादा तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ है.